नमस्कार, मी पत्रकार संदीप खवळे. पुणे विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक 2026 साठी मतदार नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं मतदार नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक निवडणुकीसाठी नवीन मतदार यादी पात्र असते, त्यामुळं यापूर्वी मतदान केलेल्या पदवीधरांना देखील पुन्हा नोंदणीची प्रक्रिया करावी लागणार आहे. या निवडणुकीसाठी 1 नोव्हेंबर 2025 पूर्वी किमान 3 वर्षापूर्वी पदवीधर झालेले पदवीधर मतदार म्हणून पात्र असतील. निवडणूक आयोगानं अधिसूचित केलेल्या विद्यापीठातून पदवीधर झालेले पदवीधर मतदार म्हणून ग्राह्य धरण्यात येतील. सर्व कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या कार्यालयातील पदवीधर कर्मचाऱ्यांची नोंदणी करावीची आहे. कोणतेही राजकीय पक्ष तसेच केंद्रस्तरीय प्रतिनिधी, नागरिक कल्याण संघटनाकडून एक गट्टा पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. मात्र एकाच कुटुंबातील एकत्र राहणाऱ्या कुटुंबियांचे अर्ज कुटुंबातील कोणतीही एक व्यक्ती देऊ शकते. ऑनलाईन नोंदणीचा पर्याय देखील उपलब्ध आहे. मतदार नोंदणीसाठी फॉर्म नंबर 18 भरून देऊन त्यासोबत पदवी प्रमाणपत्र तसेच ओळखपत्र आणि रहिवास पुरावा यांच्या राजपत्रित अधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या प्रती फॉर्म नंबर 18 सोबत जोडून हा फॉर्म संबंधित डेझिग्नेटेड ऑफिसर अर्थात नामनिर्देशित अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. ग्रामीण भागातील पदवीधारकांनी त्यांचे मतदार नोंदणीचे अर्ज हे संबंधित तहसीलदार आणि BDO यांच्याकडे सादर करायचे आहेत. मतदार नोंदणीची अंतिम तारीख 6 नोव्हेंबर आहे. सजग लोकशाहीसाठी आणि सशक्त लोकशाहीसाठी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळं जास्तीत जास्त पदवीधरांनी पदवीधर मतदार नोंदणी करावी असं आवाहन मी पत्रकार या नात्यानं करत आहे.